दहशतवादी हल्ल्या प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट समोर येते. या स्फोटातला आरोपी डॉक्टर मुझम्मिल, डॉक्टर आदिल, उमर आणि शाहीन यांनी मिळून अंदाजे वीस लाख रुपये रोख जमा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि हे पैसे उमरला देण्यात आलेले होते. नंतर त्यांना आयईडी तयार करण्यासाठी गुरुग्राम, नूह आणि आसपासच्या भागातून तीन लाख रुपयांचं वीस क्विंटल एनपीके खत खरेदी केलेलं. उमर आणि डॉक्टर मुझम्मिल यांच्यामध्ये आर्थिक वादही झालेला होता, अशी सुद्धा माहिती आता सूत्रांकडून पुढे येते. दरम्यान उमरनं हा स्फोट घडवण्यासाठी सोशल मीडियावर दोन ते चार सदस्यांचा एक गट तयार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तेव्हा सगळा कसा प्लॅन शिजत होता, त्यानंतर त्याच्यावर कशी अंमलबजावणी करण्यात आली, या संदर्भातली अपडेट आपल्याला प्रत्येक क्षणाची कळतीये. कशा प्रकारे पैसे जमवाजमव करून त्यांनी ही स्फोटकं तयार केलेली होती, यामध्ये काही वादाचे सुद्धा प्रसंग घडलेले होते आणि त्यानंतर लाल किल्ल्याजवळ हा भीषण असा स्फोट घडवण्यात आला. डॉक्टरी पेशातले असलेले हे सगळे दहशतवादी होते. डॉक्टर मुझम्मिल आणि उमर यांच्यामध्ये काही आर्थिक वाद सुद्धा झालेला होता. उमरनं स्फोट घडवण्यासाठी सोशल मीडियावर दोन ते चार सदस्यांचा एक गट तयार केल्याची सुद्धा माहिती सूत्रांनी दिली आहे.
Zee चोवीस तास.